पुणे जिल्ह्यात खरीप हंगामातील पीक कर्ज वाटपात घट झाली आहे, तर पंच्याऐंशी टक्केच उद्दिष्टपूर्ती आहे. नऊशे कोटींची घसरण झाल्याचं दिसून येत आहे. मोदी सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी मोठा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांना खतांवर योग्य अनुदान मिळणार असून पिकांच्या एम एस पीत वाढ होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. जालना बाजारात शिमला मिरचीचे दर गगनाला भिडले आहेत. त्यामुळे अतिवृष्टीमुळे आवक घटल्याने भाव पन्नास ते साठ रुपये किलो झालेत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या खिशाला कात्री बसतीये. देशात सोयाबीन उत्पादनात मोठी घट झाली असून लागवड क्षेत्र आणि उत्पादकता कमी झाल्याने यंदा फक्त एकशे पाच लाख टन उत्पादनाचा अंदाज प्रोसेसर्स असोसिएशन ऑफ इंडियाने व्यक्त केलाय. मागील वर्षीपेक्षा तब्बल सतरा टक्के घट झाल्याचा सोपाचा अहवाल आहे. सोलापुरात लोकमंगल दूध भुकटी घोटाळा प्रकरणाची सुनावणी सुरू झाली आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि रोहन देशमुख यांच्यासह नऊ जणांवर पाच कोटींच्या अनुदान फसवणुकीचा आरोप करण्यात आला आहे. नांदेड जिल्ह्यात अन्न आणि पोषण सुरक्षा अभियानांतर्गत पाच हजार एकशे सेहेचाळीस क्विंटल प्रमाणित बियाणे वाटप करण्यात येणार आहेत. तर हरभरा, ज्वारी आणि गहू पिकांसाठी अनुदान देय आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर शेतकरी निवड सुरू केली जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीचा कहर झाल्यामुळे चारशे दहा गावातील बत्तीस हजार पाचशे पंचवीस शेतकऱ्यांची आठ हजार सातशे एकोणचाळीस हेक्टर जमीन खरडून गेली आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून चाळीस कोटी रुपयांच्या मदतीची अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आणि उगाव येथील ओमा गायत्री फार्मर्स कंपनीने स्पेनच्या इटुम सोबत करार केलाय. त्यामुळे भारतात वीस नवीन उच्च दर्जाचे द्राक्ष वाण येणार आहे.